नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज आपण बनवतोय मस्त अशी कोथिंबिरीपासून मस्त अशी रेसिपी जी सर्वांनाच आवडेल आणि खूप सुंदर आणि हेल्दी आहे. तर बघू शकता फ्रेश अशी मी ही कोथिंबीर घेतली, एक जुडी आहे, ही मी स्वच्छ धुवून तिला साफ करून घेतलेली आहे. बघू शकता मस्त हिरवीगार अशी गावठी कोथिंबीर, एकदम कोथिंबीर आता सध्या बाजारात एकदम स्वस्त झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेली आहे. इथे मी आपल्याला एक मसाला बनवायचा आहे, तर मी तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी 7-8 बघू शकता हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 15 एक लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. याच्यावरती आपल्याला थोडंसं हलकंसं तेल सोडायचं. म्हणजे मिरच्या काय होतात, भाजल्या जातात पटकन. मिरची आणि लसूण आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचं मस्त असं खरपूस. याच्यामध्येच मी घालणार आहे 1 चम्मच जिरे. म्हणजे मिरची चांगली भाजली गेली की आपण लगेच पटकन याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं जिरे घालून घ्यायचे. तर मी ते 1 चम्मच जिरे घातलेले आहेत, 1 चम्मच धने घातलेले आहेत. हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं मस्त. हा मसाला आहे ज्यामुळे काय होतं, आपण जे आता बनवतो धपाटे किंवा पराठा बोलू शकता तुम्ही कोथिंबिरीपासून, तो एवढा सुंदर बनतो. तुम्ही हा मसाला नक्कीच बनवून पहा. अशा प्रकारे हिरवी मिरची, लसूण, धने जिरेची पेस्ट घालण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट काय करायचं, पावडर रेडीमेड आणण्यापेक्षा तुम्ही असा बनवून बघा, खूप सुंदर लागतो. आणि याच्यावरतीच आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे मिरचीचा तिखटपणा थोडा कमी होतो. हे बघू शकता मी 1 चम्मच घातलेला आहे आणि हे आता हलवून घ्यायचं मस्तच. लसूण भाजल्यामुळे याचा मस्त म्हणजे आपण जशी फोडणी देतो सेम त्या प्रकारे याचा मसाला तयार होतो. हे भाजलं गेलं, गॅस मी आता बंद करते, बघू शकता. हे आता थंड करायचं आहे आणि आपल्याला याला खलबत्त्यामध्ये चांगलं वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरचा वापर इथे मी करत नाही आहे, खलबत्त्यामध्ये काढून घेते. इथेही आपण बघू शकता खलबत्त्यात काढून घेतले आणि याला ठेचून घेते खलबत्त्यामध्ये. ह्याचा मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा. मस्त असा वास सुटतो, सुगंध येतोय ना जबरदस्त. अशी जर तुम्ही चटणी बनवाल ना तर खूप सुंदर लागते. आणि याच्यापासून बनलेले आपले धपाटे किंवा पराठा एवढा जबरदस्त लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. इथले आपलं वाटण तयार करून झालेलं आहे. इथे आपण कोथिंबीर घेतली, तर मी काय करते, थोडी कोथिंबीर साईडला ठेवते, अर्धी घेते, थोडी चिरताना थोडी हेल्प म्हणजे बारीक करता येईल अशी. तर इथली अर्धी घेतली, तर ह्याची काय जेवढी बारीक होईल तेवढी आपल्याला बारीक मस्त अशी चिरून घ्यायची, जेवढी होईल तेवढी. ते देठ वगैरे आहे तेही वापरते मी, पूर्ण फक्त पानच नाही घेतले तर याचा देठचाही वापर करते मी इथे, बघू शकता. त्याला बारीक असं चिरून घ्यायचं मस्त.
इथे पाहू शकता मस्त अशी अशी बारीक चिरून घेतली आणि राहिलेली आहे तीही आपण पूर्ण कट करून घेतोय. कोथिंबीर इथे पूर्ण चिरून झालेली आहे, बघू शकता. इथे मापासाठी मी 1 वाटी घेतलेली आहे, जी त्या मापाने आपण पिठे घेणार आहोत. 1 वाटी ज्वारीचं पीठ, इथे तुम्ही बाजरी वगैरेही वापरू शकता. अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, इथे बघू शकता अर्धी वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तर 4 प्रकारचे पीठ इथे आपण घेतलेले आहेत. इथे मी घालते 1 चमच हळद, 1 चमच गरम मसाला, 1 चमच रेड चिली पावडर. मिरची घातलेलीच आहे, थोडी थोडी मी चटणी घातलेली आहे, म्हणजे लाल तिखट घातलेलं आहे. इथे आपण जे मिरची, लसूण आणि धने जिरे ठेचून घेतले होते मिक्स ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये ओबड धोबड, ते घालून घेते. मीठ चवीनुसार घालायचं आहे. तर मी इथे हे तिखट आहे त्याच्यामध्ये आपण 1 चमच घातला होता मिठाचा, तर मी इथे 1 आणि हाफ चमच घालते पिठांसाठी, कारण मिठामुळे रुचकरपणा वाढतो धपाट्यांचा किंवा आपलं थालीपीठ बोलू शकता किंवा पराठ्यांचा. आणि आता आपण एक सगळं मिक्स करून घेऊ एक वेळ. मी ते 2 चमचच्या अंदाजे सफेद तीळ वापरते, हे बघू शकता. जी कोथिंबीर आपण चिरून घेतली होती ती पूर्णच्या पूर्ण कोथिंबीर म्हणजे 1 जुडी कोथिंबीर आहे ती घालते मी याच्यामध्ये. कोथिंबीरीसाठीच बनवली जाते रेसिपी, त्यामुळे मी इथे कोथिंबीरचा जास्त वापर केलेला आहे आणि खूप सुंदर लागते, तुम्ही नक्कीच बनवून पहा. हे आता सगळं मिक्स करून घेऊया. पिठा अगोदर व्यवस्थित ह्याच्यामध्ये मसाले लागले पाहिजेत, नंतर पाणी घालून जसं आपण गोळा करतो आपल्या भाकरीच्या पिठासाठी. इथे मी आता पीठ सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, जसे मसाले वगैरे सगळं व्यवस्थित. आता पाणी थोडं थोडं घालून त्याचं जसं बोलले मी ज्वारीच्या पिठाचा जसं आपण भाकरी थापण्यासाठी किंवा चपातीचा जसा गोळा करतो सेम त्या पद्धतीने मी याचा गोळा तयार करून घेणार आहे. इथे मी पीठ मळून घेतले आणि याच्या आपल्याला छोटे छोटेसे गोळेही तयार करायचे आहेत. पीठ एकदम सॉफ्ट नाही आहे, बघू शकता, असं थोडंसं दाटसर आहे, असं घट्टसर. तर याचे मी छोटे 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 आपले जसे लाटता येतील किंवा थापता येतील असे गोळे तयार करून घ्यायचे, ते बघू शकता. इथे मी 10 गोळे बनवून घेतलेत, अगदी मीडियम साईजचे आहेत. याच्यापेक्षाही तुम्ही मोठे हवे तर मोठे करू शकता किंवा लहान हवे तर लहानही करून घेऊ शकता. इथे मी एका वाडग्यात पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये रुमाल घेतलेला आहे स्वच्छ धुतलेला, आणि इथे आहे तेल जे आपल्याला लागणार आहे. तवा मी गरम करायला ठेवला आहे आणि इथे आपलं पोळपाट लाटणं घेतलेलं आहे.
इथे मी पोळपाट घेतली तर पाण्यातून मी रुमाल काढते, त्याला पहिल्यांदा काय करते, पाणी पिळून घ्यायचं, रुमाल आपल्याला हातरून घ्यायचं असं. पिठाचा गोळा घ्यायचा आपल्याला एक जो बनवलेला आहे तो, थोडंसं पाणी आहे ते याच्यावरती पहिलं घालून घ्यायचं. काय होतं चिटकलंच जात नाही. आणि हे आपल्याला थापून किंवा लाटूनही घेऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला हाताने थापायला येत असेल पटकन तर ठीक आहे, नाही तर मग काय करायचं, लाटणं घ्यायचं, त्याला थोडा पाण्याचा हात लावायचा असं आणि हलक्या हाताने त्याला गोल आपल्याला जसा शेप देता येईल तसा गोल शेप द्यायचा प्रयत्न करायचा. हे बघू शकता अशा प्रकारे जेवढं पातळ होईल तेवढं करून घ्यायचं. जर नाही जमलं तर हातानेही थापू शकता. पाण्याचा हात घ्यायचा असा थोडा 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 आणि थापून घ्यायचं. हे बघू शकता अशा प्रकारे हे कशी करते बघून घ्या. इथे अगदी सोपं आहे आणि मस्त पटकन होतात हे असे. इथे बघू शकता, इथे मी त्याला गोल शेप देऊन घेतला पाण्याचा हात देऊन. याच्यावरती आपल्याला अशी बोटाने होल पाडून घ्यायचे असे मध्येच, जसे हवे तसे मध्ये असे गोल जरासे शेप करून घ्यायचं मस्त. हे बघू शकता मस्त. तव्याला तेल लावून घ्यायचंय, तवा आपला गरम झालाय. इथे मी तव्याला तेल लावून घेते. मिरची आपण याच्यामध्ये भाजलेली होते, तेल घातलेलं होतं, त्यामुळे थोडं तेल लावलं तरी हरकत नाही. तर तवा आपला गरम झालाय. काय करायचं आपल्याला, एक साईडवरून आपल्याला हे उचलायचं असं. इथे मी असं साईडनं उचललंय बघू शकता, आणि हे असंच घेतलं इकडे साईडला तव्यावरती, आणि हे इथे बघू शकता सोडते कसं अशा प्रकारे. पाण्याचा हात घ्यायचा, लगेच पाणी घ्यायचं आणि याच्यावरती असं सोडून घ्यायचं आणि वरनं आणखी हाताने अशी बोटं उठवायची आणि हे उचलून घ्यायचं. हे बघू शकता कपडा आहे तो थंड पाण्यात ठेवून द्यायचा, तेल साईडने याच्यावरती सोडायचं धपाट्याच्या साईडनं, म्हणजे काय होतं परत ते खाली चिपकलं जात नाही असं मस्त. आणि याच्यावरती आपल्याला काय करायचं, झाकण ठेवायचं. याच्यावरती मी काय करते, झाकण ठेवते आणि गॅस स्लो करायचा, तर काय होतं खाली करपलं जाऊ शकतं अशा प्रकारे. आता मी दुसरं करायला घेते. इथे बघू शकता पाण्यातनं परत हे कपडा घेतलाय पिळून शरी, त्याला परत हातरवून घेणार, ह्याच्यावरती टाकून घ्यायचं आणि परत पीठ घेऊन आपल्याला गोळा जसा बनवला आता सेम त्या पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं वापस. पण इकडे गॅस स्लो ठेवायचा करताना, म्हणजे कसं काय होतं खाली करपलं जाणार नाही आहे आपल्याला. तर मी गोळा घेतलाय, दुसरा थोडासा पाण्याचा हात लावून घेते बघू शकता अशा प्रकारे, आणि परत त्याला थापून घेते. इथे मी दुसरे थापून घेते, हे बघू शकता अशा प्रकारे. इकडे हे आपलं झालं असेल, 2 मिनटं झाले असतील तर आपण हे चेक करूया. भाजते झाकण मी पकडले, मस्त सुगंध काय छान सुटलाय.
हलवून आपण काढून घेऊ. साईडनं थोडं चिपकलं जाऊ शकतं. मस्तच हे बघू शकता. वाव, <laughs> सुंदर कोथिंबीर पासून बनलेले हे आपले धपाटे किंवा पराठा तुम्ही बोलू शकता, मस्त असं थालीपीठ बोलू शकता. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि बनवून पहा, कोथिंबीर स्वस्त झाली आहे, <laughs> खूप सुंदर लागते आणि हेल्दी अशी आहे. हे तुम्ही 2 दिवसही खाऊ शकता, खराब होत नाही. त्यामुळे आत्ता बनवलं तरी तुम्ही हे प्रवासामध्ये न्यायला, मुलांना टिफिनला द्यायला किंवा एखाद्या दिवशी मूड काहीतरी वेगळं खायचं झालं, मूड झाला तर तुम्ही हे अशा प्रकारे बनवून घेऊ शकता. हे आता दुसऱ्या बाजूनेही आपल्याला मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे ना. आणि गरमागरम तुम्ही हे दह्यासोबत किंवा एखादी कडधान्याची भाजी असते त्याच्यासोबतही खाऊ शकता किंवा असंही मुलांना रोल करून दिलं तरी हरकत नाही. एवढं सुंदर बनतं आणि एवढं टेस्टीही लागतं. झणझणीत असे हे धपाटे. कशी वाटली रेसिपी आहे ना मस्त अशी.